AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आढळा परिसरातील संटुआई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तथा ग्रामसुरक्षा यंत्रणेचे प्रवर्तक डी. के. गोरडे यांचे अभिष्टचिंतन सोहळा काल पिंपळगाव निपाणी येथे ग्रामस्थांच्या वतीने संटुआई मंदिर परिसरासह पत्नी साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, दैनिक समर्थ गावकऱ्यांच्या वतीने डॉक्टर विश्वासराव आरोटे, सुमित गाडे यांनी साईबाबाची मूर्ती, शाल, पुष्पगुच्छ, डायरी, घड्याळ देऊन तर ग्रामस्थांच्या वतीने शाल, फेटा, पुष्पगुच्छ देऊन त्यांना दीर्घायुष्य आईच्या साक्षीने ग्रामस्थांनी व्यक्त केले. फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरा करण्यात आला. तर लोकसभा निवडणूक आचारसंहितेचे पालन करत यावर्षी वाढदिवसाला कोणताही खर्च न करता आगामी काळात संटुआई देवस्थान व गावच्या विकासासाठी सर्वांना एकत्रित करून अनाठाई खर्चाला खात्री देऊन विकासात्मक कामे करण्यासाठी सर्वांनी एकत्रित येण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी दादाभाऊ गोरडे, बाळूकाका वाघचौरे, जनार्दन गोरडे, दत्तूशेठ गोरडे, शंकर गोरडे, भीमा गोरडे, देवेंद्र वाघचौरे, बाळासाहेब दळवी, अनिल गोरडे, अशोक काका वाघचौरे, दत्तू मुंडे, नानासाहेब दळवी, दिलीप दळवी, सुभाष चौधरी, विनायक वाघचौरे, सुदाम गोरडे, विजय वाघचौरे, राजू वाघचौरे, सचिन गोरडे, राहुल गोरडे, जालिंदर वाघचौरे, वैभव पवार, भाऊराव भोसले, रवींद्र गोरडे, वैभव पवार, भाऊराव भोसले, रवींद्र गोरडे, विठ्ठल सहाणे, सुधीर गोरडे, गोरख गोरडे, रवी वाघचौरे, भीमा पवार, राजू आरसुळे, संतोष भालेराव, प्रशांत ढोले, संजय वाघचौरे, रमेश जाधव तसेच अनिल युथ फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. AVP news, Jagannath Aher, Ganore.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.